ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थ्यांनी महामानवांचे विचार आत्मसात केले पाहिजेत, प्राचार्य आर पी पाटील. आजचे विद्यार्थी हे देशाचे आधारस्तंभ आहेत. त्यांचे जीवन सुखी आणि समृद्ध व्हायचे असेल तर महामानवांचे विचार आत्मसात केले पाहिजेत. यासाठी विद्यार्थ्यांनी अहोरात्र वाचन केलं पाहिजे, कारण वाचनाने माणसाचे मस्तक सुधारते व सुधारलेले मस्तक कुणापुढेही नतमस्तक होत नाही, याचे भान विद्यार्थ्यांनी ठेवावे, असे मत प्राचार्य आर पी पाटील यांनी व्यक्त केले. ते नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज चंदगड येथे आयोजित केलेल्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अशा संयुक्त कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक बाळासाहेब शिंगाडे यांनी करून लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा आढावा विद्यार्थ्यांसमोर मांडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक सलीम शेख उपस्थित होते. या संयुक्त कार्यक्रमानिमित्त भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. अनेक विद्यार्थ्यांनी स्पर्धेत भाग घेऊन उज्ज्वल यश संपादन केलं. यावेळी परीक्षक म्हणून प्राध्यापक दीपक कांबळे व प्राध्यापक शोभा पाटील यांनी काम पाहिलं. सूत्रसंचालन प्राध्यापक अर्चना रेळेकर यांनी केलं. कार्यक्रमाला प्राध्यापक अशोक नांदवडेकर, प्राध्यापक विक्रम बोकडे, प्राध्यापक एकनाथ पाटील, सुधाकर गणपते यांच्यासह विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
बक्षीस वितरण तिथं होणार आहे. एक दिवस गॅदरिंग होणार आहे, एक दिवस तो सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. तुम्ही सहभाग घेतला तर तुम्हाला ते मिळणार. अरे नंबर येऊ देत तर नाही येऊ देत, मी बोलणार दोन मिनिटं. पुस्तकं ग्रंथालयामध्ये ढीग आहे, ढीग भरलेलं आहे ग्रंथालय. वाचन संस्कृती तुमची संपली, वाचतच नाही, नुसता मोबाईल घेऊन बसलेले असतात. बघेल तेव्हा कुठे येऊ मोबाईल घेऊन बसलेले असतात. वाचल्याशिवाय वाचल्याशिवाय काही ज्ञान मिळत नाही, काही माहिती मिळत नाही. लोकमान्य टिळकांच्या बद्दल अनेक पुस्तकं आहेत, ग्रंथालयामध्ये ढीग आहे, पुस्तकं भरलेले आहेत. ती पुस्तकं आणून वाचन केलं तर तुम्हाला कळणार लोकमान्य टिळक कोण होते, काय काय केलं तुम्हाला कळणार. आणि तुम्ही सगळे सायन्सचे विद्यार्थी आहात, हुशार सगळे विद्यार्थी आहात, मेरिटचे विद्यार्थी आहात. एकदा हे पुस्तक वाचलं तर तुम्हाला सहज बोलता येतं, चार पाच मिनिटं सहज बोलता येतं. पण त्यात भाग घ्यायचा नाही, कुठंतरी इकडं तिकडं हे करायचं, हे बरोबर नाही. मुद्दा म्हटलं मॅडम सरांना म्हटलं दोन मिनिटं फक्त बोलतो. हे न्यू नभू पाटील ज्युनियर कॉलेजला शोभणार नाही आहे, शोभणार अजिबात नाही.
आमच्या माध्यमिकडे ढिगाण येतात नावं. आज स्पर्धा आहेत, आता होत नाही म्हणून मी दुपारी ठेवलेत. ती पाचवी सहावी सातवीची पोरांना नावं दिलीत, एवढी नावं दिलीत. मी सर म्हटलं केव्हा घेणार आहे या ही वक्तृत्व स्पर्धा केव्हा घ्यायला घ्यायची म्हणून दुपारी ठेवले, दुपारी दोनला ठेवले, पाचपर्यंत सुद्धा होते की नाही काही. आणि तुम्ही ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी दोन ते तीन नावं देताय, बरोबर नाही, अजिबात बरोबर नाही, मला अजिबात आवडलेलं नाही.